सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे. भरपूर वाटोळे केले, आता घरी बसा, मंत्री विखेंचा मोठ्या पवारांना सल्ला. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज गुरुवारी लोणी येथे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर शरद पवारांवर जोरदार टीका केली. जाणता राजांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही जनाधार गमावला आहे. तुम्ही आतापर्यंत भरपूर जणांचे वाटोळे केलेले आहे. आता जनतेचे आणि राज्याचे आणखी वाटोळे करू नका. आता तुम्ही घरी बसा, अशी त्यांना माझी विनंती आहे, अशा शब्दात राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर टीकास्त्र सोडले.
म्हणून मी मागे म्हटलं की माझी एवढीच आता विनंती आहे निमित्तानं, जाणते राजे आहेत, आता जनार्दन तुम्ही गमावलेला आहे, आता कायमस्वरूपी घरी बसा. अनेक लोकांचे वाटोळे तुम्ही केलेले आहेत, आता आणखीन जनतेचं आणि राज्याचं वाटोळ करू नका, या ही त्यांना विनंती आहे.
त्याचबरोबर लोकसभेला महाविकास आघाडीच्या जादा जागा आल्या तेव्हा ईव्हीएम चांगले, आता विधानसभेला तुमच्या कमी जागा आल्या तर लगेच ईव्हीएम वाईट आहे. हे सर्व पराभवाचे खापर दुसऱ्यावर फोडण्याचा प्रकार आहे. सर्वोच्च न्यायालयानेही याबाबत त्यांना फटकारले असल्याचे यावेळी विखे पाटील यांनी स्पष्ट केले.
आणि साधा प्रश्न आहे की त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की लोकसभेला एवढं घवघवीत यश मिळालं तुम्हाला, आमचा एवढा पिछाड झाली आपली महायुतीची, मग त्यावेळी महा एम ई व्ही एमवर का नाही आपण शंका व्यक्त केली? आमचा ई व्ही एमवर विश्वास नाही म्हणून त्यांच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा देऊन टाकायला पाहिजे होता. त्याचवेळी निवडणूक निकाल नाकारला पाहिजे होता. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अतिशय स्पष्ट पाहिजे सांगितलं, पण निकाल तुमच्या बाजून लागला की ई व्ही एम चांगला आहे, जना जनमत तुमच्या विरोधात गेलं की ई व्ही एम वाईट आहे.
ताज्या बातम्यांसाठी जय बाबा न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Jay Baba.